तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते युगं स्मरामि. हार
काय आहे हे शिकवू लागते. आईच्या डोळ्यातील अश्रू काय शिकवतात? सुखी राहा बेटा आशीर्वाद देऊ लागतात. आशीर्वाद म्हणजे फॅशन नाही, आशीर्वाद म्हणजे फॅशन नाही, आशीर्वादातूनच आठवण होते. शूरवीरांची मत मराठ्यांची, गडावर समाधी तानाजी मालुसऱ्यांची, आनंदित ज्ञानेश्वरांची, देहूत तुकोबारायांची आणि हीच शिकवण वारकरी संप्रदायाची. साध्या वेशामध्ये बाप दिसतो तरी कसा आणि आईच्या डोळ्यातील झरा वाहतो तरी कसा. परमेश्वर पांडुरंगाच्या कृपेने हा विवाह सोहळ्याचा जोग जुळून येतो असा, हा योग जुळून येतो असा. कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभाशीर्वाद देण्यासाठी मी आमंत्रित करते आदरणीय दीपक रोकडे सर. आपल्या विनंती आहे की आपण वेळ न दवडता या ठिकाणी शुभाशीर्वाद देण्यासाठी यायचे. आदरणीय दीपक रोकडे सर.
सायली यांच्या शुभविवाहाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांना विनम्र अभिवादन करतो. शुभविवाह हा एक आयुष्यातला, जीवनातला नवीन प्रवास करणारा सोळा संस्कारातला एक संस्कार आहे. या शुभविवाह प्रसंगी या वधूवरांना शुभेच्छा देताना मी आईच्या ज्या मुलीच्या प्रती भावना असतात त्या भावना व्यक्त करणारे एक गीत सादर करतोय. लेक चालली सासरी जेव्हा येशील माहेरी, आठवेन सासर आहे ग मोलाच, येशी जेव्हा माहेराला जमा होतील मैत्रिणी, गुण सांगशील सासरचे हळू मैत्रिणींच्या कानी. सासू धीर नंद सारे सारी नवी नाती गोती, नको दुखू मन कोणाचे दे ग साऱ्यांनाच प्रीती. कधी थकली कष्टलीस डोळा आणू नको पाणी, इथे वाढलीस लाडाने सासरची गातू गाणी. मीच जाणते ग तुला तुझी आहे ग मी आई, आठवशील माझे बोल जेव्हा होशील तू आई, जेव्हा होशील तू आई. जरा जुन्या जमान्याचे विचार जुन्या भावी आयुष्यासाठी सर्वांच्या समोर या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हरम ओझरम ग्रामो रांजन जनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान गंगा सिंधू सरा गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा जलई समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगला सावधान राजा भीरस्पंगणा गातीना सती पहाती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणियो विला भुजगुणी गोऱ्या ससंग कानना पाजूचे पदक स्थिरे स्थळमणी कोर्या सावधान आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरो भाव्या हो करो चिंतावे कुलदैवतेसी आपुल्या एकाग्र चित्ती असा वेदीच्या कलसाशी सा वध असा. टाळी तुम्ही वाजवा. मंगलम शुभमंगला सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते युगं स्मरामि. हर जय जय जय.
एवढं तर इकडं पण पाहा आता नाही बरं का रे. इकडं पण पहा तिकडून आल्यावरती आता. करून आणतात.
अरे रील.
बनवता येतं. यांनी एक पार हे झालं, ते सगळे मध्ये मध्ये येतात.
ए, हळदी कुंकवाचं ताट द्या.